आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलडाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे. बुलडाणा शहरात आज अर्थात एकोणीस सप्टेंबर रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे आणि अनेक मान्यवर महापुरुषांच्या पुतळ्यांच्या अनावरणासाठी आणि इतर काही कार्यक्रमांसाठी येणार असल्यानं बुलडाणा शहरात कार्यक्रमाच्या तयारीच्या कामांना वेग आला आहे. बुलडाणा जिल्ह्यात सर्वत्र गणेशोत्सव आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. बुलडाणा शहरात गणेश मंडळाच्या मिरवणुकींचा उत्साह दिसून आला. जिल्ह्यात जवळजवळ दोन हजार चारशे पन्नासच्या वर पोलीस कर्मचारी श्री गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीच्या बंदोबस्ताकरता तैनात करण्यात आले होते. बुलडाणा जिल्ह्यात काही दिवसांपूर्वी काही भागात समसमान तर काही भागात अतिवृष्टी अशा प्रकारचा पाऊस दिसला. जिल्ह्यात सर्वात कमी पाऊस नांदुरा, चिखली, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, संग्रामपूर या भागात झाला तरी मागील काही दिवसांपासून कडक ऊन तापत असून पाऊस नसल्यानं शेतातील पिकांची अवस्था पाण्याअभावी कोमेजल्याचं चित्र आहे. त्यामुळे सोयाबीन, कपाशी, तूर, उडीद, मूग यासह पिकं सुकली असल्यानं शेतकरी चिंतेत आहे. सर्वसामान्य नागरिक हा आपल्या शासन प्रशासनाचा केंद्रबिंदू आहे. त्यांच्या तक्रारींचं वेळेत आणि गुणवत्तापूर्ण निराकरणासाठी आपलं सरकार पोर्टल दोन पूर्णांक शून्य ही प्रणाली उपयुक्त आहे. या प्रणालीद्वारे प्राप्त तक्रारींचा निपटारा विहित कालावधीत करण्याला सर्व शासकीय विभागांनी प्राधान्य द्यावं, अशा सूचना जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी दिल्या. तक्रारींचा निपटारा गतिमान होण्यासाठी आपलं सरकार पोर्टलमध्ये नव्यानं काही बदल करण्यात आले आहे. या माध्यमातून नागरिकांच्या तक्रारींचा संवेदनशीलपणे निपटारा होण्यासाठी राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्या संकल्पनेतून आपलं सरकार पोर्टलबाबत जिल्हास्तरीय प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं. हमीदरानं भरडधान्य ज्वारी खरेदीसाठी पुरेशी नोंदणी झालेली नाही. शासनाकडून भरडधान्य खरेदीकरता ऑनलाईन शेतकरी नोंदणी तीस सप्टेंबरपर्यंत सुरू ठेवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. यापूर्वी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत भरडधान्य खरेदीला मुदतवाढ देण्यात आली होती. टपाल विभागामार्फत धार्मिक कार्यात सणावारामध्ये उपयुक्त असे पवित्र गंगाजल आपल्या डाक विभागातर्फे पोस्ट ऑफिसमध्ये उपलब्ध करून देण्यात येत आहे. डाक विभागातर्फे खास गंगोत्री इथून सदर गंगाजल आणण्यात आलं आहे. हे गंगाजल केवळ पस्तीस रुपये प्रति बॉटल दोनशे मिलीलिटर याप्रमाणे बुलढाणा आणि खामगावच्या मुख्य टपालघरात उपलब्ध आहे. महाराष्ट्रातील क्रीडा संस्कृतीची जोपासना आणि जनतेमध्ये क्रीडा विषयक वातावरण निर्माण होण्याच्या दृष्टीनं हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिवसानिमित्त केंद्र शासन राज्य शासनामार्फत एकोणतीस ऑगस्ट हा दिवस संपूर्ण भारतामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय बुलढाणा आणि विविध एकविध क्रीडा संघटना यांच्या वतीनं सहकार विद्या मंदिर चिखली रोड बुलढाणा इथं हॉकीचे जादूगार ध्यानचंद यांच्या जन्मदिवसानिमित्त क्रीडा दिन साजरा करण्यात आला. नियमित लसीकरण मोहिमेअंतर्गत जिल्हास्तरीय टास्क फोर्स सभा तसंच जिल्हास्तरीय सुकाणू समिती सभा जिल्हाधिकारी कार्यालयात डॉक्टर किरण पाटील, जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या अध्यक्षतेत संपन्न झाली. मुख्य कार्य अधिकारी कुलदीप जंगम यांची यावेळी उपस्थिती होती. या सभेत नियमित लसीकरणाबाबत करायच्या उपाययोजनांबाबत मार्गदर्शन करण्यात आलं.
जिल्हा परिषद सेस फंड योजना अंतर्गत लाभ हस्तांतरण योजनेतून पंच्याहत्तर टक्के अनुदानावर कृषी साहित्य खरेदीवर अनुदान देण्याचा प्रस्तावित आहे. यासाठी अर्ज करण्याचं आवाहन करण्यात आलंय. या योजनेतून पाच एच पी ओपनवेल विद्युत मोटार पंप संच, पॉवर स्प्रेयर्स आणि मानवचलित टोकन यंत्र या कृषी साहित्य खरेदीवर अनुदान देणं प्रस्तावित आहे. बुलडाणा शहर जिल्हा सत्र न्यायालयाच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यांनी जिल्हा न्यायालयाच्या आवारात कोनशिलेचं अनावरण केलं. यावेळी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती प्रसन्न वराळे, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय, नागपूर खंडपीठाचे मुख्य प्रशासकीय न्यायमूर्ती नितीन सांबरे यांची उपस्थिती होती. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत निवड झालेल्या उमेदवारांना जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत जिल्ह्यात अठरा ते पस्तीस वयोगटातील उमेदवारांची data entry operator, clerk trainee म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयातील नगर विकास विभागात निवड करण्यात आली आहे. आत्ताच आपण ऐकलं बुलडाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे.